जळगाव जिल्ह्यातील चोपडा तालुक्यातील मालापूर येथे आदिवासी संस्कृतीचा ठेवा जपणारा उत्सव म्हणजे भोगऱ्या बाजाराच्या उद्घाटनासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार आज जळगाव जिल्ह्यातील चोपडा येथे आले होते. डॉक्टर चंद्रकांत बारेला यांच्या माध्यमातून चोपडा तालुक्यातील मालापूर येथे भोगऱ्या बाजाराच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भोगऱ्या बाजाराचा आनंद घेत जमलेल्या आदिवासी बांधवांसोबत रोहित पवार यांनी आदिवासी नृत्य केले.
नाशिक जिल्ह्यामध्येच होळीनिमित्त मी व माझ्याबरोबर अनेक आमदार आणि पदाधिकारी, कार्यकर्ते आले होते. त्यावेळेस होळीचा सण 6 ते 7 तास आम्ही सगळ्यांनी मिळून साजरा केला आणि मग तिथं भोंगऱ्या बाजाराबद्दल मला कळालं. मग भुसारा साहेबांशी मी बोललो, तसंच गुजराती साहेब आहेत, आमचे जिल्हा अध्यक्ष पाटील साहेब असतील, डॉक्टर चंद्रकांत भाऊ असतो, यांच्याशी सगळ्यांनी बोलून मी म्हणाला की मला भोंगऱ्या बाजार बघायचा आहे. म्हणून आज इथं येऊन या गावामध्ये जिथं 7 ते 8 गावाची लोकं आलेली आहेत, आजपासून भोंगऱ्या बाजाराची सुरुवात झाली. इथला जो आनंद आहे, इथला जो शक्ती आहे, ती बघून खूप मनापासून आनंद झाला. आणि कपाशीला भाव नाही, थोडी नाराजगी लोकात आहे, पण इथं आल्यानंतर सगळ्या नाराजग्या त्या विसरून इथं ते आनंद व्यक्त करतात, ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
दादा, संपूर्ण संपूर्ण देशामध्ये लोकसभेच्या आता उत्सव सुरू झालेला आहे आणि त्यासोबत आदिवासी बांधवांचा उत्सव, तर काय सांगणार या संदर्भात?
नाही, आता इलेक्शन सुरू आहे म्हणून इथे असणाऱ्या आपल्या बांधवांबरोबर आदिवासी इतरही समाजाच्या ज्यांचा ज्यांचा कुठला पारंपरिक सण असतो तिथं जाणं हे योग्यच आहे. त्यांच्या आनंदामध्ये सहभाग घेणं हे योग्यच आहे. राहिला प्रश्न राजकारणाचा, राहिला प्रश्न प्रचाराचा, त्या बाबतीत सामान्य लोक तयार आहेत भाजपला सत्तेतून बाहेर काढण्यासाठी. आणि मग आम्ही आजचा दिवस झाल्यानंतर उद्यापासून परत प्रचाराला लागणार आहोत आम्ही, आमचे सर्व पदाधिकारी, आणि मग भाजपला सत्तेतून बाहेर 100% यंदा ठेवलं जाईल, कारण.